नमस्कार. तळोदा तालुक्यात अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान. तलोदा, रविवारी सकाळी तळोदा तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. काही भागात कमी व जास्त पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. या पावसामुळे कापूस, भात आणि सोयाबीन, मका, ज्वारी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात भात झुडपावर पाणी साचल्याने धाने कळवंडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर कापसाच्या कळ्या व फुले झडल्याची माहिती समोर आली आहे. काही भागात भात काढणीच्या उंबरठ्यावर असताना झालेल्या पावसामुळे धान्याच्या गुणवत्तेवर परिणाम होण्याची भीती आहे. अचानक झालेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्ग हताश झाला आहे. दरम्यान हवामान विभागाने पुढील 2 दिवस हलक्या सरीचा इशारा दिला असून शेतकरी अधिक सावध झाले आहेत. या पावसाने शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरवले असून खरीप हंगामातील उत्पन्नावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.